स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर आजचा मित्रांनो ट्रॅक्टर चालवायचा आपला दुसरा दिवस आहे. त्याच ठिकाणी आलेलो आहे ट्रॅक्टर घेऊन आम्ही, मी व आमचे जोडीदार. तर ट्रॅक्टर आता म्हटलं तिकून ते घरापासून त्यांनी चालवत आणला मित्रांनो, कारण की थोडा रोड खराब आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग तुम्हीच घ्या, मी तिकडे गेल्यावर चालवतो म्हटलं. मग इथं आलो, त्यांना म्हटलं आता तुम्ही व्हिडिओ ब्लॉग काढा, मी ट्रॅक्टर चालवतो म्हटलं. तर चला मग सुरुवात करू आता. त्यांच्या हातात दिलेला आहे मोबाईल, आधी स्टार्ट करून घेऊ ट्रॅक्टर. इथं त्याची चावी. कसं आहे आता दुसरा दिवस म्हणला थोडं परफेक्ट जमवतो बरं का. झाला मित्रांनो ट्रॅक्टर आहे चालू. आता पहिल्याच गिअरवर स्टार्ट करू. आधी पहिला गिअर घेतला मित्रांनो, टाकला. कसं आधी थोडा मागं घेऊ, मग हे करू. जुना ट्रॅक्टर आहे मित्रांनो, पॉवर टेअरिंग नाही आहे ना, तर ना काय अडचण होती बरं का ट्रॅक्टरची. चाललाय हळूहळू, आता सरळ करून घेऊ. झाला मित्रांनो सरळ. आता पहिला गिअर टाकू आणि हळूहळू ट्रॅक्टर आता चालू आपण, आहे की नाही. हळूहळू क्लच सोडायचं मित्रांनो, मला सांगितलंय त्यांनी. गिअर पडला नाही वाटतं. चालला हळूहळू ट्रॅक्टर आता. कालपेक्षा ना आज चालवायला पण भीती नाही वाटत बरं का. काल भीती वाटत होती ट्रॅक्टर चालवायला, आज मोकळं मोकळं वाटतंय मित्रांनो. कसं काल थोडं लवकर आलो होतो. तर मित्रांनो ट्रॅक्टर चालवला मित्रांनो. हे बघा इथंच चक्कर मारले एवढ्या ठिकाणी. इथं ट्रॅक्टर उभा केला, म्हटलं तर 5-10 मिनटं थांबू म्हटलं. कसं <clears throat> थोडं ट्रॅक्टर जुना आहे ना आपलं, त्याच्यामुळं त्याला थोडं गार होऊ देऊ म्हटलं. मस्त वाटलं बरं का मित्रांनो. कालपेक्षा मी ना आज एकदम छान असा ट्रॅक्टर चालवला. खरंच माझ्या मनाला पण आहे ना चालून एकदम मन प्रसन्न झालं बरं का आज. कारण की काल आहे ना विषय असा होत होता का ते क्लचचं जास्त रेस होता म्हणजे व्हायचा माझ्याकडून. आज काही एवढं झालेलं नाही. माझ्या मागं बघू शकता, इकडून असं गेलो का मी, ती का काटे वगैरे दिसते. आणि तिकडे बघा तिकडं ते लिंबाचं झाड आहे मित्रांनो, ते केळीचा बाग वगैरे, तिथं केळीचा बाग आहे मित्रांनो. तिथून ट्रॅक्टर मागं वळून आणायचो, पण एवढ्या ठिकाणी असं चालवायचं शिकत होतो. हा बघा इकडं पलीकडं नदी आहे मित्रांनो, पलीकडं. आणि मुलं बसलेत कसं हा इकडं जास्त खड्डे खुड्डे पण आहे बरं का मित्रांनो. कसं सवान रोड नाही ना, एवढा पटांगणात आलो आहे चालवायला मग ट्रॅक्टर घेऊन. म्हटलं चला, म्हटलं फिरणं तरी होईन ट्रॅक्टर घेऊन, आपलं शिकणं होतं आहे की नाही. हे बघा, हे नुसतं टेकडे विकडेचा एरिया आहे मित्रांनो. ह्यो तरी चांगला एरिया आहे बरं का, काय एवढा पण हे नाही, ट्रॅक्टर चालवता येतं. म्हणजे नदीच्या पलीकडे शेती वगैरे शेती आहे मित्रांनो. नदीमध्ये पाणी आहे बरं का. आणि आता हे गाडीवाले आले पण ते वाळूवाले वाटतं, कारण उपसा वगैरे करून आता रात्रीच्या टायमिंगला पोच करतात आहे की नाही. वाळूवाल्यांचं अवघड असतं मित्रांनो, डंपर चालवणं म्हणजे इतकं बेकार चालवतात ना, आपल्यासारख्याचा विषय नाही, त्यांच्यापासून लांब चाललं तेवढं बरं असतं मित्रांनो. हे बघा कसं छान आहे बरं का ट्रॅक्टर मित्रांनो, एकदम भारी सोनालिका ट्रॅक्टर आहे, चालवायला पण मस्त वाटते. अजून 5-10 मिनटं करू प्रॅक्टिस, मग दिवस तसा हे होत आलाय. ह्या बघा तुम्हाला समोर दाखवतो कसे खड्डे खुड्ड्याचे एरिया आहे मित्रांनो. म्हणजे खड्डे खुड्ड्या म्हणजे कसं टेकडीचा एरिया आहे ना, त्या दिवशी इथूनच चालवलं पहिल्या दिवशी हे दिसतं ना हे टेकडे बिकडे इथूनच चालवलं होतं, पण तर मी चालवलं मित्रांनो. काही काही म्हणजे असं पहिल्यांदा ना काही जमत नसतो काही व्यक्तींना, तसं मी चालवलं बरं का, कारण की मी आधी आल्टो पण चालवली होती महिनाभर, तेव्हा काय असं त्याचं काही चालवल्याचा नतीजा आहे की नाही. हे बघा असा टेकड्याचा एरिया आहे, घेऊन नदीचा एरिया आहे मित्रांनो. हे तिकडं गाव आहे आणि ही नदीची एरिया आहे ना, ही समोर पण नदी अशी जाऊन अशी तिरपी येते ना मित्रांनो नदी. हे बघा तिकडं ट्रॅक्टर उभा, तिथे ती मोटरसायकल उभी होती. आणि एवढ्या ठिकाणी मी आलतो दाखवायला, म्हटलं चला तुम्हाला दाखवू म्हटलं पलीकडं कसं आहे. बघा टेकडं विकडे सगळे. तर चला मित्रांनो चालू थोडा वेळ, अंधार पडेल आहे की नाही. चला जाऊ ट्रॅक्टरकडं. आलोय मित्रांनो आता ट्रॅक्टरच्या जवळ. हे बघा इथं स्टनबाजी झालेली काल. <laughs> गोल गोल, मी नाही दुसरे, मला काय जमत आहे. हा बघा ट्रॅक्टर जवळ आलो, ट्रॅक्टरवर बसू आता. तुम्हाला गेर सांगतो मित्रांनो, मला सांगितले त्यांनी. हे बघा हा इकडला आहे ना मित्रांनो, ह्या पायापासला हा क्लच आहे आणि हे ब्रेक आहे मित्रांनो दोन, आणि इथं गिअर आहे मित्रांनो. हे बघा हा ना रिव्हर्स गिअर आहे, फर्स्ट आहे आपला, दुसरा आणि तिसरा आहे मित्रांनो, आणि चौथा एक गिअर आहे मित्रांनो. हे बघा जुन्यातला ट्रॅक्टर पण एकच नंबर ट्रॅक्टर बरं का मित्रांनो. मी चालवलं, मला खरंच छान वाटलं हा ट्रॅक्टर चालवून. तर चला मित्रांनो दोन एक राऊंड मारू, प्रॅक्टिस करू चांगली एकदा आहे ना. स्टार्ट करून घेऊ त्याला, आधी लुटन करून घेऊ. झाला लुटन, झाला मित्रांनो ट्रॅक्टर लुटन. स्टार्ट करायला कसं थोडी वेगळी चावी बरं का.
झाला मित्रांनो स्टार्ट ट्रॅक्टर. आता आहे ना दोन एक चक्कर मारू आपण, आहे का नाही. ह्या बघा आता गिअर टाकून घेतो. ह्या बघ पडला का नाही गिअर? पडला बरं का मित्रांनो, फर्स्ट गिअर पडला. नाही पडला वाटतं अजून गिअर बरं का. गिअर कसं काय पडा ना काय मग. आताशी पडला मित्रांनो. हो चालू आता. या बघा मित्रांनो, चालवायला लागलो आता ट्रॅक्टर बरं का. एकदम रिलॅक्समध्ये चालवतो मित्रांनो. कसं जास्त त्यांनी सांगितलं जेवढं जास्त धावपळ करताना गडबडायचं नाही फक्त मित्रांनो. हे बघा हळूहळूच चालवतोय. या बघा समोर बगळे पण आहे रानामध्ये, लागणचं रान आहे मित्रांनो. मित्रांनो ट्रॅक्टर चालवायचा आज माझा दुसरा दिवस होता मित्रांनो. खरंच ट्रॅक्टर चालवून आज आहे ना कालपेक्षा एकदम परफेक्ट असा ट्रॅक्टर चालवला मित्रांनो. थोडंफार मागं पुढं होतं आहे, पण काही दिवसानंतर ते पण नाही होणार मित्रांनो. कारण की जसजसं आपण त्या प्रॅक्टिस करू ना तसं तसं मला ट्रॅक्टर परफेक्ट जमन मित्रांनो. रोज काल आणि आज, काल तर मी पहिला दिवस होता पण चांगला चालवला ट्रॅक्टर वगैरे लावला मित्रांनो तिथं मळ्यामध्ये व घरी आलो मित्रांनो. कसं संध्याकाळी झाली होती त्याच्यामुळे घरी आलो. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, कशी वाटली माझी ड्रायव्हिंग, माझी पर्सनल पहिले म्हणजे पहिल्यांदीच आपण म्हणजे पहिल्यांदीच चालवतो, आज दुसरा दिवस आहे. खरंच असं चारचाकी चालवायची खूप इच्छा आहे बरं का. ट्रॅक्टर जर जमला ना तर आपण नक्कीच गाडीचं पण विचार करणार आहे. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करत जा मित्रांनो. ड्रायव्हर भावांना नक्की लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो मित्रांनो.